panhala तालुक्यातील नागपूर रत्नागिरी महामार्गावर ज्या ज्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून उभी असलेली विशालकाय झाडं अडथळा ठरत आहेत, त्यामुळे ती झाडं काढून टाकणं क्रमप्राप्त होतं. पण त्याला बगल देत पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी आणि पूर्णतः वाढ झालेली झाडं मुळासह काढून त्यांचं पुनर्रोपण करण्याचं काम श्री ज्योतिर्लिंग क्षेत्र बहुआयामी उत्कर्ष प्राधिकरणानं केलंय. आमदार विनय कोरे यांच्या विशेष प्रयत्नातून नागपूर रत्नागिरी महामार्गाच्या कामामध्ये अडथळा ठरणारी मोठी झाडं मुळासह काढून त्याचं पुनर्रोपण jotiba पायवाटेवर करण्यात आलंय. श्री केदारलिंग क्षेत्र बहुआयामी उत्कर्ष प्राधिकरणाच्या वतीनं jotiba मंदिर आणि परिसराचा विकास करण्यात येतोय. jotiba डोंगरावर केदार विजय ग्रंथामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे जी बहुउपयोगी वनराई आहे अशा झाडांचं रोपण केलं जात आहे. पहिल्या टप्प्यात अशा वैशिष्ट्यपूर्ण झाडांचं रोपणही करण्यात आलं होतं. नागपूर रत्नागिरी महामार्गाच्या कामामध्ये panhala तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी वृक्षतोड करणं गरजेचं होतं त्या ठिकाणची झाडं मुळासह काढून त्याचं जोतिबाला जाणाऱ्या पायवाटेच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात येत आहे. महामार्गाच्या कडेला असलेली ही झाडं वीस ते शंभर वर्षांपूर्वीची आहेत. या झाडांचं अस्तित्व तसंच राहावं आणि जोतिबाला येणाऱ्या वाटसरूंना त्यांची नैसर्गिक सावली मिळावी या उद्देशानं या वृक्षांचं पुन्हा रोपण करण्यात येत आहे. आमदार विनय कोरे यांच्या हस्ते अशाच विशालकाय वृक्षाचं पुन्हा रोपण करण्यात आलं.
नागपूरला जाणाऱ्या महामार्गामध्ये काही झाडं आज त्या ठिकाणी निघणार आहेत. त्यानंतर कागल निढोरी रस्त्यावरची काही झाडं निघणार आहेत. वाईकडनं महाबळेश्वरला जाणारा जो हायवेवरनं रस्ता आहे त्यातही शंभर शंभर वर्षापूर्वीची अशी काही मोठी झाडं निघणार आहेत. तर ही सगळी झाडं प्रामुख्यानं आपल्याला इथं आणता येतील का? आणि पर्यावरणीय पुनर्जीवन हा एक केदारण्य प्रकल्प दोनचा भाग आपल्याला करता येईल का? असा एक अतिशय मोठा प्रयत्न आपण आज ह्या ठिकाणी साकारायचा प्रयत्न करतोय.
या उपक्रमासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी समीर शिंगटे, मार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक संजय कदम, उपवन संरक्षक धैर्यशील पाटील, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांचं सहकार्य लाभलंय.